तर या सर्वाचं चित्रीकरण मी थांब थांब चालू ठेव.
सगळा फ्रॉड गेला अख्खा.
नाही अरे असं होतं ना माझं पोपट होतं. तुम्ही आज माझा बाजारच करणार आहे म्हणजे.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा आपला सर्वांसाठी एक खास व्हिडिओ आहे, कारण की मी शिरगाव या ठिकाणी नीरा नदीचं उगमस्थान पाहण्यासाठी गेलो असता मला एक अनोखा नवखा यूट्यूबर भेटला. तर यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्यासाठी त्याला किती मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर तो व्हिडिओ आपल्यासमोर येतो. याचं संपूर्ण जिवंत उदाहरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आणि व्हिडिओमध्ये न चुकता शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. या नवख्या यूट्यूबरनी आपल्यासोबत एक कॅमेरामन आणि एक वाटाड्या याचा किती वेळ वायाला घातला हे जर पाहिल्यानंतर तुम्ही अक्षरशः आपलं डोकं दगडावरती आपटल्याशिवाय राहणार नाही. तरी पण माझी एक विनंती आहे की यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत आणि कष्ट घ्यावे लागतात ते हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही माझ्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, हे आहे भोर तालुक्यामध्ये असलेलं पांडवकालीन कुंड. या कुंडामधून तर या कुंडामधूनच नाही, अरे असं होतं ना माझं पोपट होतं. तुम्ही चल ठीक आहे, मी परत बोलतो, पूर्ण परत बोलतो. तर मित्रांनो, हे आहे भोर तालुक्यामध्ये असलेल्या शिरसगावामधील तर मित्रांनो, हे आहे भोर तालुक्यामधील शिरसगावामधील पांडवकालीन कुंड. या ठिकाणावरून होते, या ठिकाणावरून नीरा नदीचा उगम होतो आणि असं हे कुंड आहे, अगदी पिण्यायोग्य आणि स्वच्छ पाणी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही
लय खाडखोड झाली, लय खाडखोड झाली.
लयच लयच म्हणजे लयच झाली, असंच होतंय माझं. थांब, मी काय बोलतो, मी माझं माझं बोलतो पहिलं. तर मित्रांनो, हे आहे भोर तालुक्यात शिरसगाव ना, शिरगाव.
शिरगाव.
तर मित्रांनो, हे आहे भोर तालुक्यामध्ये असलेलं शिरगाव. शिरगाव आणि शिरगावमध्ये असलेलं पांडवकालीन नीरा नदीचं उगमस्थान. आणि या ठिकाणी आहे बरं ठीक आहे, कर परत सुरू स्वप्न. तर मित्रांनो, हे आहे शिरगाव, भोर तालुक्यामध्ये असलेल्या या गावामध्ये आहे नीरा नदीचं उगमस्थान आणि हे आहे ते कुंड. तुम्ही आज माझा बाजारच करणार आहे म्हणजे.
अर्धा केक.
घे कसं तुझ्या पद्धतीने. तर मित्रांनो, आज आपण दिली होती शिरगावला. तर मित्रांनो, आज आपण भोर तालुक्यातील शिरगाव या ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी आपण नीरा नदीचं उगमस्थान पाहिलं, तसंच येथील गावकऱ्यांशी चर्चा केली आणि जंगल ट्रेक करून या ठिकाणी आलो. नदी परत कर, ते कॅमेरात बंद कर. ओ दादा तुम्ही
<laughs> मला कंटेंट भेटलं एक.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो नीरा नदीचं उगमस्थान पाहायला शिरगावामध्ये. भोर तालुक्यामध्ये असलेल्या शिरगावात आपण आलो आणि जंगल ट्रेक केला, नीरा नदीचं उगमस्थान दाखवलं तुम्हाला. या सगळ्या गोष्टी पाहिल्या. तर झालं. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो शिरगावमध्ये, भोर तालुक्यातल्या शिरगावमध्ये. तर या ठिकाणी आज आपण तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी येथील ग्रामस्थांशी चर्चा केली. तसंच इथं 20 ते 25 तसंच आपण 20 ते 25 मिनिट तसंच आपण 20 ते 25 मिनिटाचा जंगल ट्रेक करून नीरा नदीचं उगमस्थान पाहायला आलो आणि इथली नदी सुद्धा पाहिली. तर या सर्वाचं चित्रीकरण मी थांब थांब चालू ठेव.
सगळा फ्रॉड गेला अख्खा. कोणताच तू शब्द सेंटेन्स तू कंप्लीट नाही केलं.
हा थांब, परत परत मी आज कम्प्लीटच करून जायचं पिक्चर.
मग तुला जावंच लागणार आहे.
हा हा. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो भोर तालुक्यामधल्या शिरगावामध्ये. या ठिकाणी आपण येथील ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा केली. तसंच 20 ते 25 मिनिटाचा जंगल ट्रेक करून इथे असलेल्या नीरा नदीचे उगमस्थान पाहायला आलो आणि या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण सुद्धा पाहिलं. या सर्वाचं चित्रीकरण तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नव्या करू व्हिडिओ. कसं आहे आपलं, कसं व्हायचं माझं हो?
परत बोल तर आपण फक्त त्याच्या पुढचं बोल.
हां, नाही नाही, परत नाही व्हायचं रे. ओ दादा, तुम्ही एकदा बोलाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.
तर मित्रांनो, आत्ता तुम्ही जो यूट्यूबर पाहिला त्याचा एजी ट्रॅव्हलर शुभम या नावाने यूट्यूबवरती चॅनल आहे. तर त्या चॅनलवरती त्याने 114 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर त्या चॅनलला एकदा व्हिजिट देऊन पहा की त्या चॅनलवरती त्याने कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवले आहेत. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.